नमस्कार, V N D news network लाखांदूरमध्ये आपले स्वागत आहे. V N D news network घेऊन येत आहे लाखांदूर तालुक्यातील विविध घडामोडींचा आढावा. तरी बघायला विसरू नका रोज रात्री ठीक आठ वाजता V N D news net.
भाजपात बंडाळी झाल्याने साकोलीच्या विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढतीचे चित्र निर्माण झाले आहे. बलाढ्य नाना पटोलेंना निवडणूकपूर्व पराभूत करण्याचे आव्हान देणाऱ्या भाजपाचे या बंडाळीमुळे सर्व मनसुबे फोल ठरले आहेत. या निवडणुकीत साकोली क्षेत्रातील भाजपाचे मतदार फुटण्याची शक्यता व्यक्त केली जात असल्याने काँग्रेसी मतदारांत उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना राज्याचे भावी मुख्यमंत्री म्हणून पाहिले जात असल्याने साकोली क्षेत्रातील विधानसभा निवडणूक प्रतिष्ठेची मानली जात आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार नाना पटोलेंच्या पराजयासाठी महायुतीकडून महाविकास आघाडीच्या मतदारांचे विभाजन करण्याची खेळी होण्याची शक्यता होती. मात्र महायुतीकडून ऐनवेळी भाजपात आयात नेत्याला उमेदवारी जाहीर होताच हे सर्व मनसुबे आपसुकच हवेत विरघळल्याचे बोलल्या जात आहे. दरम्यान महाविकास आघाडीतील बंडाळीचा लाभ घेऊन अनेक निवडणुकीत विजयी ठरणारी महायुती खुद्द भाजपातील बंडाळीमुळे बॅकफुटवर दिसून येत आहे. महायुतीच्या उमेदवाराविरोधात दंड थोपाटणाऱ्या अपक्ष उमेदवारांमुळे सध्या तरी साकोली विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार विखुरल्याचे दिसून येत आहेत. दरम्यान कधीकाळी एकसंघ पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार अशी ओळख असलेल्या भाजपात या निवडणुकीत उमेदवारीवरून निर्माण झालेली दुही लक्षात घेता भाजपाचे मतदार फुटणार असेच सर्वत्र बोलल्या जात आहे. तर भावी मुख्यमंत्री म्हणून महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार नाना पटोलेंच्या समर्थनात दिसून येत असल्याने काँग्रेसी जनतेत उत्साह दिसून येत आहे. दरम्यान निवडणुकीला काही दिवस शिल्लक असताना महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदारांत निर्माण झालेली दुही साकोली विधानसभा क्षेत्रात नाना पटोलेंचा विजय निश्चित करणारी ठरल्याचे देखील बोलल्या जात आहे. दरम्यान साकोली विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी व बहुजन समाज पार्टी अंतर्गत दोन भिन्न उमेदवार उभे ठाकले आहेत. त्यामुळे दलित मतदारांत देखील संभ्रम निर्माण झाला आहे. दरम्यान मागील लोकसभा निवडणुकीत संविधान बचावचा नारा घेऊन एकसंघ झालेला दलित मतदार महाविकास आघाडीच्या समर्थनात एकवटला होता. या निवडणुकीत देखील दलित मतदार महाविकास आघाडीच्या समर्थनात एकवटण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार नाना पटोलेंचा विजय निश्चित मानला जात आहे.
बातमीपत्र इथंच संपत आहे. आपल्याला नवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब.